नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींच्या आवळल्या मुसक्या. गुरुवार दिनांक 15/8/2025 रोजी बलवडी येथे दुपारी 2 ते सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान घरफोडी करून चोरट्यांनी मोठा हात मारला होता. या घटनेनंतर अवघ्या काही तासात खानापूर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तब्बल 8,66,821 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार थोडक्यात हकीकत अशी की बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव वय 50 वर्षे यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरून नेली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली व तशी फिर्याद शांताबाई जाधव यांनी विटा पोलीस ठाण्यात येथे दाखल केली. या प्रकारच्या घरफोडी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगानं खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील अंमलदार अण्णासाहेब भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर घरफोडीमधील चोरीस गेलेल्या मुद्देमालाच्या विक्रीसाठी दोन इसम भिवघाट येथील जीवक ऑटो सर्व्हिसेस जवळील मुलानी नाश्ता सेंटर येथे थांबले आहेत. ही बातमी पोलिसांना कळताच तात्काळ माहिती घेत त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. पोलिसांनी त्या दोन इसमांकडे विचारपूस केली असता त्यांनी आधी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आपलं गाव चोपडेवाडी व अग्रणी मळा असं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी दोन पंचासमवेत त्या दोघांची अंगझडती घेतली असता शहाजी नंदकुमार मंडले वय वर्ष 31 तसेच नितीन मल्हारी ठोंबरे वय वर्ष 30 अशी नावे त्यांची निष्पन्न झाली. त्याचबरोबर त्यांच्याकडे रोख रक्कम व सोने चांदीचे दागिने मिळून आले व त्यांनी हा मुद्देमाल बलवडी खानापूर येथून चोरला असल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील या दोन्ही आरोपींकडून 8,66,821 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून काही तासातच खानापूर पोलिसांनी या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यानं खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे कौतुक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून तसेच खानापूर घाट माथ्यावरील नागरिकांकडून होत आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर हे करीत आहेत.
नमस्कार. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खानापूर दूरक्षेत्रा अंतर्गत बलवडी खानापूर या गावी घरफोडीचा गुन्हा घडलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये शांताबाई दिनकर जाधव या 50 वर्षाच्या महिला तक्रारदार आहेत. त्यांनी त्यांच्या घरातील दरवाजाचं कडी कोयंडा काढून आत प्रवेश करून 800 ग्रॅम सोन्याचे दागिने, 900 ग्रॅम चांदीचे दागिने, 1,30,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत विटा पोलीस ठाण्याला तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर क्रमांक 445/25, कलम 305 अ, 331(3 प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा 9 तासाच्या आत उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये खानापूर आउटपोस्टचे पोलीस हवालदार अण्णासो भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता: अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.